बघा, यात्रेच्या वेळी 100 रुपयाचा हार, लक्ष द्या, यात्रेच्या वेळी 100 रुपयाचा हार एका दुकानदाराने 150 रुपये नफा घेऊन विकला तर त्याची नफ्याची टक्केवारी काय असा प्रश्न. हाराची किंमत म्हणजे मूळ किंमत, या मूळ किमतीलाच खरेदी किंमत असं सुद्धा म्हणतात. हाराची ही मूळ किंवा खरेदी किंमत 100 रुपये घेतलेला नफा, गणित म्हणते 150 रुपये नफा घेऊन विकला. म्हणजे तिसरा एक प्रश्न असा की विक्री किंमत काय? विक्री किमतीचं एक सूत्र आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांना सर्वश्रुत आहे. खरेदी अधिक नफा म्हणजे विक्री. इथं खरेदी म्हणजे हे 100 रुपये, गणित तुमच्या लक्षात येत असावं. नफा म्हणजे 150 रुपये. ही बेरीज लेकरांनो, 100 आणि 150 अर्थात 250 रुपये ही त्या हाराची विक्री. दुकानदारानं 100 रुपये किमतीचा हार 150 रुपये नफा घेऊन विकला. हाराची मूळ किंमत 100, घेतलेला नफा 150, विक्री 250. कशी? तर विक्री बराबर खरेदी अधिक नफा. हे काही स्लोगन पाठ करा. प्रश्न विचारला त्याची नफ्याची टक्केवारी, अर्थातच आम्हाला प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा गुणिला 100 भागीला. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठच करा. कष्टाला पर्याय नसतो. आयत्या मिळाल्या घबाडापेक्षा घामानं मिळालेला एक छदाम हा बहुमूल्य असतो. अब्राहम लिंकन. ह्या काही विचाराशी सानिध्य करा. प्रत्यक्ष नफा हा 150 रुपये, याला गुणीला 100 आणि भागीला खरेदी किंमत ही मूळ किंमत. इथं 100ला 100 खलास होतात लेकरांनो, गणित सोपं आहे. 150 उरले. हे उत्तर टक्क्यामध्ये त्या दुकानदाराला झालेला शेकड्यामध्ये नफा, अर्थातच त्याची नफ्याची टक्केवारी किती? 150%. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.